गुळाचे गुलगुले म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत जवळजवळ सगळ्यांनाच खूप जास्त आवडतात. तर आज आपण एक पाच सहा दिवस टिकणारे खुसखुशीत जाळीदार हलके फुलके गुळाचे गुलगुले कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याच जणांच्या गुलगुल्यांना जाळी पडत नाही किंवा आतून ओलसर होतात, खाताना घशाला टुरटे लागतात, जड होतात किंवा सोडा वापरल्यामुळे खाताना वास येतो. आता ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर सुद्धा होतात का? तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायचं, सोडा न वापरता एक खास जिन्नस वापरलेला आहे ज्याने तुमच्या गुलगुल्यांना अजिबात वास येणार नाही, मस्त जाळी पडेल आणि पाच सहा दिवस हे गुलगुले अगदी व्यवस्थित राहतील. भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गुलगुले बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने एक कप किंवा दोनशे ग्राम प्रमाणात इथे आपण बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. घेतलेली सगळी जिन्नस मेजरिंग कपने किंवा वाटीच्या प्रमाणाने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. मग न चुकता परफेक्ट तुम्हाला हा पदार्थ तयार करता येईल. आता सारख्याच कपने इथे आपण एक कप गरम करून अगदी कोमट केलेलं दूध घेतलेलं आहे. इथे तुम्हाला मी एक खास टीप देते, गुळाबरोबर कधीही आपल्याला गरम दूध वापरायचं नाही, त्याने तुमचं दूध फाटण्याची शक्यता असते. दूध व्यवस्थित गरम करून घ्यायचं, नंतर कोमट किंवा थंड करून तुम्हाला इथे वापरायचं आहे. दूध सुद्धा एक कप आणि साधारणतः दोनशे एम एल आपण इथे वापरलेला आहे. दुधामध्ये संपूर्णतः गूळ विरघळला पाहिजे इतकं आपल्याला हे छान ढवळून घेणं गरजेचं आहे. आता तुम्हाला इथे दूध वापरायचं नसेल तर साधं पाणी तुम्ही एक कप वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. ते आपण दूध वापरल्यामुळे एक तर गुलगुल्यांना रंग आणि चव अगदी छान येते. दुधाचे गुलगुले एक पाच सहा दिवस टिकतात आणि पाणी घालून गुलगुले एक आठवडाभर व्यवस्थित राहतात. तर असं हे संपूर्णतः दुधामध्ये गूळ आपण विरघळून घेतलेला आहे. हवं असेल तर हे गाळून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. सेम कपने इथे आपण एक कप आणि दोनशे ग्राम प्रमाणात न चाळता घेतलेलं गव्हाचं पीठ आहे. न चाळून घेतल्यामुळे यामध्ये कोंडा असतो आणि कोंड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात जे आपल्या आरोग्यासाठी गरजेचे असतात. पौष्टिक हवं असेल तर यामध्ये मल्टीग्रेन आटा सुद्धा तुम्ही वापरू शकता. चपातीसाठी मल्टीग्रेन आटा कसा तयार करायचा त्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनेलवर मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सेम कपने इथे आपण अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात रवा वापरलेला आहे. रवा तुम्ही जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा वापरू शकता. रवा वापरल्यामुळे एक तर मस्त हलके फुलके आणि छान जाळीदार कुरकुरीत तुमचे गुलगुले तयार होतात. इथे आपण संपूर्ण एक कप रवा वापरलाय, पण गरज वाटली की नंतर आपण अर्धा कप वापरणार आहोत. इथे आपण अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण इथे बडीशेप पूड घेतलेली आहे. दोन्ही पावडर रेडीमेड वापरलेला आहे, तुम्ही घरामध्ये सुद्धा तयार करू शकता. सोबतच अर्धा चमचा आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत, तुम्ही अर्धा चमचा खसखस याबरोबर वापरू शकता. आणखीन पौष्टिक आणि मस्त तुमचे गुलगुले तयार होतील. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला अगदी चिमूटभर जर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते, म्हणून अगदी चिमूटभर यामध्ये आपण मीठ घेतलेलं आहे. ही सगळी जिन्नस मस्त आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता बघू शकता गूळ वापरलेला आहे, गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, म्हणून मस्त छान याला रंग सुद्धा आलेला आहे.
पीठ थोडंसं पातळ वाटते किंवा थोडंसं सैलसर वाटतंय तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला इथे जर गरजच वाटली तरच अर्धा कप आपण इथे रवा वापरणार आहोत. म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस एकाच कपाने आपण इथे मोजून घेतलेली आहे. बऱ्याचदा काय होतं, गव्हाचं पीठ किंवा रव्याची क्वालिटी प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते, म्हणून तिला अर्धा कप रवा वापरलेला होता आणि आता गरज वाटली म्हणून अर्धा कप म्हणजे बरोबर एक कप किंवा दोनशे ग्राम प्रमाणात इथे आपण रवा वापरलेला आहे. असं हे थोडंसं घट्टसर पीठ आपलं झालं पाहिजे. आता रवा हवं तितकं पाणी शोषून घेतं, पीठ थोडंसं घट्ट होतं, म्हणून काय करायचं माहिती आहे का, आता याला झाकण लावायचं आहे आणि एक पाच मिनिटासाठी आपण याला बाजूला ठेवून देणार आहोत. रवा वापरल्यामुळे पीठ भिजत ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे, म्हणजे रवा छान पाणी ॲब्झॉर्ब करतो किंवा पीठ थोडंसं घट्ट होतं. बघू शकता रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतले आणि पूर्वीपेक्षा पीठ आता थोडंसं इथे घट्ट झाल्यासारखं आणि अगदी भज्यांप्रमाणे हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता हे पीठ खूप जास्त घट्ट नको अथवा खूप जास्त सैलसर नको, गोल भज्यांसाठी आपण कसं पीठ भिजवतो अगदी त्याच कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला तयार हवं आहे. असं हे पीठ आपलं फायनली तयार झालेलं आहे. बऱ्याचदा गुलगुलांच्या पिठामध्ये सोडा घातला जातो आणि त्याने गुलगुलांना खाताना वास येतो. मग अशा वेळेस मस्त हलके फुलके होण्यासाठी इथे आपण अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. बेकिंग सोडा वापरायचा नाही, जे आपण इथे केकला वगैरे वापरतो ना बेकिंग पावडर, ती अर्धा चमचा आपण इथे वापरलेली आहे. बेकिंग पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीची वापरू शकता. अर्धा चमचा बेकिंग पावडर या इतक्या जिन्नसांना वापरलं की तुमचे गुलगुले शंभर टक्के हलके फुलके जाळीदार, अजिबात त्याला वास येणार नाही आणि खाताना घशाला टोटरे बसणार नाही. बेकिंग पावडर घातल्यानंतर एकाच डायरेक्शनमध्ये एक तीन ते चार मिनटं मस्त आपण याला फेटून घेतलेलं आहे. बघू शकता फेटतानाच याला छान जाळी आलेली आहे. या पिठाचे तुम्हाला आप्पे पात्रात थोडंसं तूप घालून मस्त गोड आप्पेसुद्धा तयार करता येणार आहे. आज आपण याचे मस्त गुलगुले तयार करणार आहोत. गुलगुले तळण्यासाठी कढईमध्ये मस्त एका बाजूला आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. तुम्ही साजूक तूपसुद्धा वापरू शकता आणि हाताला पीठ चिटकू नये त्यासाठी एका वाटीमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. हात छान ओला करून घ्यायचा आहे जेणेकरून हाताला पीठ चिटकून बसू नये आणि मस्त अलगद छोटे छोटे तुम्हाला हे गुलगुले तेलामध्ये सोडता येतील. आता तुम्हाला जसे छोटे मोठे मध्यम आकाराचे गुलगुले लागत असतील त्यानुसार तुम्हाला असे हे छोटे छोटे भज्यांप्रमाणे सोडायचं आहे. खूप जास्त सोपं आहे आणि पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त सैलसर नाही. असं हे गुलगुलांचं पीठ आपलं तयार आहे. यापेक्षा जास्त घट्ट पीठ करायचं नाही, नाहीतर गुलगुले थोडेसे कडक होतात. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता तुमचे गुलगुले जर घातल्यानंतर पटकन वर तरंगत असतील तर शंभर टक्के आतपर्यंत ते मस्त हलके झालेले आहे. याचा अर्थ तुमचे गुलगुले मस्त हलके फुलके जाळीदार तयार होणार आहे. बघू शकता एक गुलगुला घातल्यानंतर पटकन तो तेलावर तरंगायला लागतो, म्हणजे याचा अर्थ तुमचा गुलगुला मस्त हलका झालेला आहे. मोठ्या आसेवर साधारणतः सुरुवातीला आठ ते दहा गुलगुले आपल्याला घालायचे आहे. खूप जास्त घालायचं नाही कारण तेलाचा ताव खूप जास्त अजून गरम नाही. पहिल्या घाण्यामध्ये थोडेसेच आपल्याला घालायचे, नंतरच्या घाण्यामध्ये जास्त वाढवले तरीसुद्धा चालू शकेल.
यामध्ये गूळ वापरलेला आहे, गव्हाचं पीठ वापरलं आहे, म्हणजे पटकन रंग बदलतो किंवा पटकन करपतो म्हणून लगेचच तरंगणारे हे मस्त गुलगुले असे हे गोल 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 फिरवत सगळीकडून एकसारखे, म्हणजे साधारणतः मोठ्या साचेवर एक तीन ते चार मिनटं गोल्डन रंगावर, सोनेरी रंगावर आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. गुलगुले तळायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, पण तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील रंग बदलला याचा अर्थ झालेले आहे, तर अजिबात तसं करायचं नाही. घेतलेली सगळी जिन्नस आपण कच्चीच वापरल्यामुळे व्यवस्थित याला गोल्डन रंगावर छान तळून घेणं गरजेचं आहे. बरेच जण गुलगुले तयार करताना पिठामध्ये केळं कुस्करून घालतात, पण केळ्यामुळे एक ते दोन दिवसात तुमचे गुलगुले खराब होतात. ते पटकन जर संपवायचे असतील तरच तुम्हाला इथे केळं वापरायचं आहे आणि केळं वापरलं तर बेकिंग पावडर अजिबात वापरावी लागत नाही. तर या पद्धतीत आपले हे गुलगुले सगळे छान तळून झालेले आहे. गुलगुल्यांचा दुसरा घाणा घालतोय तर हा दुसरा घाणासुद्धा आपला मस्त तेलावर तरंगतोय. बघू शकता गुलगुला घातल्यानंतर पटकन तो तेलावर येतो, याचा अर्थ शंभर टक्के तुमचा हा गुलगुला जाळीदार हलका फुलका तयार होणार आहे. तर या सगळ्या टिप्स वापरून मेजरिंग कपने प्रमाण व्यवस्थित मोजून घेऊन हे गुलगुले तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. असे गुलगुले व्यवस्थित करून घ्यायचे आणि व्यवस्थित तळायचे, ते कच्चे ठेवायचे नाही. आणि असे हे गुलगुले संपूर्ण तयार झाल्यानंतर संपूर्ण थंड करून घ्यायचे आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला स्टोअर करून ठेवायचे आहे. फ्रीजच्या बाहेर अगदी पाच सहा दिवस व्यवस्थित राहतात. एक गुलगुला तुम्हाला इथे मी कट करून दाखवते. अजूनही हे खूप जास्त गरम आहे. जसजसे हे थंड होतील, रवा थोडासा थंड झाल्यानंतर मस्त त्याला जाळी पडते. गरम असतानाच तुम्हाला मी एक कट करून दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही असा रंग बघू शकता, अजिबात तेलकट तुम्हाला दिसत नसेल आणि बघूनच दिसतोय खूप जास्त हा हलका झालेला आहे. प्रवासाला नेण्यासाठी बेस्ट आहे, मुलांच्या डब्याला देऊ शकता, चहा कॉफी बरोबर तुम्ही असा आनंद घेऊ शकता. मुलांना मधल्या वेळेत खायला देण्यासाठी एकदम बेस्ट आहे. तर आजची ही खुसखुशीत मस्त रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.